मोठी ब्रेकिंग बातमी आमगाववरून. कुंभारटोलीत दुर्दैवी घटना, पतंग घेण्यासाठी गेलेल्या सात वर्षीय मुलीचा रेल्वेखाली चिरडून मृत्यू. आमगाव आमगाव तालुक्यातील कुंभारटोली कुंभारटोली परिसरात आज गुरुवार सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली आहे. पतंग घेण्यासाठी रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न करणाऱ्या कुमारी कनिष्का शशिकांत मेश्राम वय सात वर्षे या सात वर्षीय चिमुकलीचा एक्सप्रेस रेल्वेखाली चिरडून जागीच मृत्यू झाला. घटनेची पार्श्वभूमी आणि तपशील. कनिष्का ही चौथ्या वर्गात शिक्षण घेत होती. तिचे वडील शशिकांत मेश्राम सालेकसा पंचायत समितीत कर्मचारी आहेत, तर आई आमगाव नगरपंचायतीत कार्यरत आहेत. आज सायंकाळी पहाटेचे पाचच्या सुमारास कनिष्का आपल्या घराजवळील कुंभारटोली रेल्वे फाटकाच्या या बाजूला एका मित्रासोबत पतंग घेण्यासाठी आली होती. या भागात बांधलेला उड्डाण पूल फ्लायओव्हर लांब असल्याने अंदाजे एक किलोमीटरचा फेरा टाळण्यासाठी कनिष्काने शॉर्टकट म्हणून बंद झालेल्या रेल्वे फाटकातून रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न केला. नेमक्या त्याचवेळी अचानक आलेल्या एका एक्सप्रेस रेल्वेखाली ती सापडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. प्रशासकीय कार्यवाही व स्थानिकांची मागणी. घटनेची माहिती मिळताच आमगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी आमगाव ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण कुंभारटोली परिसरात शोककळा पसरली आहे. नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त करत रेल्वे प्रशासनाकडे मागणी केली आहे. उड्डाणपूल लांब असल्याने दररोज शाळकरी मुलांना आणि स्थानिकांना मोठा फेरा मारावा लागतो. त्यामुळे शॉर्टकट म्हणून धोका पत्करला जातो. बंद फाटकाच्या ठिकाणी सुरक्षित पादचारी व सायकलस्वारांसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. कनिष्काच्या अकाली मृत्यूने तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे.
आपण बघत आहात Satya Ko Jano news.